येणाऱ्यांचे स्वागत करतात ती घराची दारे. आपले घर, बंगला, ऑफिस, फार्म हाऊस यासाठी सुंदर डिझाईन केलेली jumbo French door, safety door आणि तीही अठरा gauge G I section material वापरून आणि ऐंशी मायक्रॉन पावडर कोटिंग केलेली, संपूर्णपणे मेंटेनन्स फ्री.
आत्ताच आपण पाहिला तो अभोणा विद्यालयातील आनंदमेळा. विद्यार्थ्यांचा हा आनंदमेळा किती उत्साहात साजरा करण्यात आला, किती उत्साहात संपन्न झाला याची झलक आपण पाहिली. विद्यार्थ्यांच्या अंगी असलेल्या पाककला, व्यवहार ज्ञान आणि हिशोबाची आकडेमोड याची त्यांना माहिती व्हावी, तसेच सांस्कृतिक कलागुणांना देखील वाव मिळावा या उद्देशाने अभोणा येथील डांग सेवा मंडळाच्या जनता विद्यालय, कनिष्ठ महाविद्यालय व उच्च माध्यमिक व्यवसाय अभ्यासक्रम यांच्या वतीनं आनंद मेळा आणि वार्षिक स्नेहसंमेलनाचं आयोजन शुक्रवारी करण्यात आलं. या एकदिवसीय आनंद मेळाव्याचं उद्घाटन या प्रसंगी प्रमुख पाहुणे चंद्रशेखर जोशी, शिक्षक पालक संघाचे उपाध्यक्ष राजू हिरे यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न झाले. यावेळी विद्यार्थ्यांनी आनंद मेळ्यामध्ये ओली भेळ, वडापाव, लिंबू सरबत, पावभाजी, व्हेज पुलाव, पाणीपुरी, मूग भजी, मिसळपाव असे विविध खाद्यपदार्थांचे स्टॉल उभारले होते. तसेच यावेळी वस्तूंची विक्री देखील करण्यात आली. खर्च आणि उत्पन्नातून मिळणारा नफा किंवा तोटा याचं ज्ञान आत्मसात व्हावं, विद्यार्थ्यांना ही माहिती व्हावी, प्रत्यक्ष त्याचं प्रात्यक्षिक मिळावं यासाठी खरं या आनंद मेळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं आणि विद्यार्थ्यांनी त्यात प्रत्यक्ष भाग घेऊन या सगळ्याचा अनुभव देखील घेतला. तसेच सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये विविध परंपरा असलेल्या नृत्यांचं सादरीकरण देखील करण्यात आलं. यामध्ये शेतकरी नृत्य, पावरी नृत्य, लावणी, रिमिक्स, शास्त्रीय नृत्य, शिवकालीन साहसी खेळ तसेच फेमस अवनी बागुल या चिमुकलीचे दाताचे दातवन हे भारूड देखील सादर करण्यात आलं आणि ते विशेष लक्षवेधी ठरलं.
या प्रसंगी सरपंच सुनीता पवार, उपसरपंच विजया जाधव, माजी सरपंच मीराताई पवार, माजी उपसरपंच भाग्यश्री बिरार यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, नागरिक आणि विद्यार्थी उपस्थित होते. Nine news maharashtra साठी प्रतिनिधी देवेंद्र ढुमसे.